Sindhudurga जिल्ह्यात काही गावांमध्ये गावपळण ही परंपरा आजही जोपासली जाते. Vaibhavadi तालुक्यातील शिराळे गावची गावपळण सध्या सुरू आहे. गावपळणीच्या निमित्तानं अख्खा गाव वेशीबाहेर जातो. गावातली माणसं, जनावरं गावाबाहेर जातात. दोन दिवस गावात कुणीही थांबत नाही. या दोन दिवसात गावातले सगळे व्यवहार बंद असतात. शाळाही भरत नाही. गावाबाहेर पडताना ग्रामस्थ दोन दिवसांसाठी लागणारे जेवणाचं साहित्य, कपडे, जनावरं घेऊन घराबाहेर घेऊन जातात.
मागणी करा गावच्या ग्रामसभेमध्ये.
गावपळणीचे दोन दिवसही गावकऱ्यांसाठी मंतरलेले असतात. या गावपळणीसाठी चाकरमानीही आवर्जून हजेरी लावतात. तीन दिवसांनंतर गावाच्या देवाला कौल लावून हे ग्रामस्थ गावात माघारी येतात.
पिढ्यानपिढ्या जी चालत आलेली आहे तीच आम्ही पुढे चालवतोय. आणि आता काय अंगणवाडी इथेच भरते आम्ही. लहान मुलं आहेत मग कुठे बाहेर नेणार, म्हणून इथेच भरतो. आणि मुलांचं तसे मुलं आनंदित असतात, तसं आम्हाला पण तसा आनंदच वाटतो.
काय वेगळेपण काय त्याच्यामध्ये?
वेगळं पण म्हणजे जानेवारी आली की आम्हाला एक तऱ्हेची उत्सुकच लागते की आमचे गाव पण केव्हा होणार, काय होणार असे. आणि वार्षिक ते आम्हाला करायलाच लागतं.
आम्ही कामानिमित्त मुंबईला असतो, पण ही जशी गावपळण आहे या गावपळणीचा एक वेगळाच आनंद आणि हे असतो, उत्सव असतो. त्यामुळे या उत्सवात आम्ही सहभागी होण्यासाठी मुंबईवरून खास इथे आलेलो आहोत. गावपळण ही दरवर्षीच आमच्या इथे होते. याचा कालावधी पाच ते सात दिवसाचा असतो. गावपळणीच्या अगोदर गावचं ग्रामदैवत श्री गांगेश्वर यांचं कौल लावून या गावपळणीची सुरुवात होते आणि नंतर पाच दिवसानंतर परत कौल लावून या गाव म्हणजे परत भरतो.